स्वामी समर्थ. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज स्वामी सेवेचा अनुभव मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. आज यामागचा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोक स्वामी सेवेत यावे. माझा उद्देश असा आहे की जास्तीत जास्त लोक हे स्वामी सेवेत यावे. तिला मला देखील स्वामी समर्थ सेवा काय करावी हे सुद्धा माहीत नव्हतं. जे आमचे शेजारचे आहेत त्यांनी जात होते, मी त्यांच्यासोबत जायचे. जवळपास मला दहा पंधरा वर्ष झालं मी स्वामी महाराजांची सेवा करते. माझे मुलं छोटे छोटे होते, मी तेव्हापासून सेवा केली. घराजवळ मठ होते. मी सुरुवातीला हळूहळू स्वामी महाराजांच्या मठामध्ये जायचे आणि स्वामी महाराजांची सकाळ संध्याकाळ आरती करायची. जवळपास मी दोन तीन वर्ष असं केले, स्वामी महाराजांची आरती करायचे, सकाळ संध्याकाळ दोन्ही आरतीला जायचं, त्यांचं प्रसाद ग्रहण करायचं. मग त्यानंतर मला हळूहळू स्वामी सेवेची प्रचिती येत गेली. स्वामी स्वामी चरित्र सारामृत हे मी तीन तीन अध्याय दररोज पठण करायचे. तर मी हळूहळू स्वामी सेवेत यायला सुरुवात केली. माझे जे शेजारी होते मी त्यांच्यासोबत जायचं. मग दररोज गेल्यानंतर मला तिथलं स्वामी महाराजांच्या मठात पुस्तकं भेटायचे. मग स्वा स्वामी सर समर्थ सारामृत हे मी पुस्तक घेतले. दररोज तीन तीन अध्यायाचे पठण केले. मला खूप स्वामी महाराजांचा अनुभव आलेला आहे. आज माझा हे उद्देश तुमच्यासोबत शेअर करण्याची इच्छा झाली म्हणून करत आहे. मी स्वामी सेवेत गेले, मला एक एक अनुभव येत गेले. कारण मला स्वामी स्वामी भक्त व्हायचं इतकं होतं की मी स्वामी महाराजांच्यात रमून गेले. असं झालं की एका दिवस नाही जरी गेलं तर मला करमत नव्हतं, कारण महाराजांचं दर्शन घ्या घेतलं तेव्हाच मला बरं वाटत होतं. तेव्हापासून मी हळूहळू काय केले, त्यांचे फोटो आणत गेले, परत मा महाराजांची मूर्ती आणले. मला तिथं मठात जाणं नंतर शक्य झालं नाही, तरी मी दोन तीन वर्ष त्यांचे सकाळ संध्याकाळ आरती करत गेले. मग नंतर मी घरात महाराजांचा फोटो आणला, परत मूर्ती आणली. मी तसंच सेवा करायला सुरुवात केली. मला आलेला खूप मोठा अनुभव आहे, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पासून मी स्वामी सेवा सुरुवात केली तेव्हापासून मला कशाचीच कमी पडलं पडलं नाही. मला खूप अनुभव येत गेले माझ्या जीवनात. आता जवळपास दहा पंधरा वर्षात मला इतके अनुभव आले. स्वामी महाराज माझ्या पाठीशीच आहेत. काही म्हणजे मी एक आवाज दिला तर त्यांनी माझ्या समोर आहेत असं समजायचं. इतकं मी स्वामी सेवेत लीन झालेली आहे. आता महाराजांची फळ मिळावं म्हणून अशी सेवा केली नाही, न हे मनात आणता मी सहज सेवा करत गेले तर माझं मला त्यांचं त्या सेवेचं मला फळ मिळत गेलं. माझी इतकी प्रगती झाली, आज मी कुठल्या कुठं आहे. सुरुवातीला मी न कळत ही सेवा केलेली आहे. आज तुमच्या समोर ही अनुभव सांगा, इतकी मला प्रगती झालेली आहे. सेवेत आल्यापासून मला खूप प्रचिती आली आहे स्वामी महाराजांची. आम्ही नवीन गावात सर्व्हिसला आलो, तिथं घर घेतलं आम्ही नवीन. माझ्या मुलांचे शिक्षण पार झाले, सगळ्या गोष्टीत माझा आनंदच झाला.
तसेच माझे स्वामी सेवेत माझे मुलं उच्च शिक्षण घेतले, आज चांगल्या पदावर आहेत. माझे दोन्ही मुलं चांगल्या पदावर आहेत. मला जसं असं वाटतंय की माझ्यासोबत महाराजच आहेत, म्हणून मला कोणत्या गोष्टीत प्रॉब्लेम येत नाही. कारण माझ्या अगोदर मी एक हाक मारलं तर माझे महाराज माझ्यासमोर असतात. खूप अनुभव आहे स्वामी महाराजांची. तुम्ही जितकेही स्वामी भक्त असाल, तुम्ही मनापासून महाराजांची सेवा करून बघा. तुम्ही काय मागण्याची गरज नाही. मी तुम्हाला अगोदर जसं म्हणले, जसं मी काही मागून सेवा केली नाही, पण जसं जसं मी सेवेत गेले तशी तशी माझी प्रगती स्वामींचा अनुभव येत गेला. जसं की त्यांचा एक शब्द आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जसं मी जे पण काम करत गेले ते माझं सक्सेस होत गेलं. पूर्ण काम माझं म्हणजे सुरळीत चाललं. जसं मी स्वामी सेवा केले म्हणाले ना, तेव्हापासून मला जे मागेल ते सगळं भेटत गेलं. भरपूर अनुभव आलेले आहेत महाराजांचे. जे एक तुम्हाला आज मी एक शेअर करते तुमच्यासोबत. माझ्या शेजारी एक ताई होते, त्यांना हेल्थचे इतके प्रॉब्लेम होते, किती ठिकाणी दाखवले तरी त्यांचे सॉल्व्ह होत नव्हते ते प्रॉब्लेम. मग मी फक्त एवढंच म्हणले, तुम्ही स्वामी सेवेत जावा, स्वामीमय व्हा, म्हणजे तुमचे सगळे हेल्थचे प्रॉब्लेम हळूहळू हे सुटतील. मग त्यांनी तसंच केले. मी सांगितल्याप्रमाणे सारामृत पठण केले, परत तारक मंत्र अकरा वेळेस म्हणले, स्वामी महाराजांचे जप केले. त्यांचे हेल्थचे इश्यू बरोबर तीन महिन्यात हळूहळू पूर्ण संपून गेले. आज ते किती आनंदी आहेत. असे माझ्या जीवनात आलेले खूप अनुभव आहेत. मला तर खूप अनुभव आलेले आहेत स्वामी महाराजांचे. पण मी असे सांगते की बघा, तुम्ही स्वामी सेवेत आले तर तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. महाराज हे अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि स्वामी सेवेसोबत मेडिसिनसुद्धा ठेवले. त्यांना सुद्धा समोरून अनुभव येत गेले की बाबा आपण स्वामींची इतकी सेवा केला तर स्वामी बरोबर आपल्यासोबत आहेत. माझं सांगण्याचा उद्देश हेच आहे की तुम्ही स्वामीमय व्हा. तुमची आई आहे. स्वामी म्हणलं तर आपण आई मानतो, आपली आई म्हणून अशी सेवा करायची त्यांची. तुम्ही बघा करून खूप स्वामी महाराजांची सुरुवात जरी तुम्ही एक माळ जरी जप केला जमलं तर तसं तर अकरा माळ करा. जर तुम्हाला नाही जमलं, एक जरी तुम्ही माळपासून सुरुवात केला तर तुम्हाला अनुभव येत जाईल. स्वामी सेवेचा असं श्रद्धा ठेवून करा की महाराज माझ्यासोबत आहे. असं नाही की मी हे केलं तर मला महाराज हे देतील, असं नाही. तुम्ही श्रद्धेने ही सेवा करून पहा. असं मला सेवेला सुरुवात करून दहा पंधरा वर्ष झाले. आज मला असं आहे की स्वामींची सेवा नाही केलं तर मला स्वतःच्या मनाला करमत नाही. जसं की आपण म्हणतो दररोजची आपल्याला सवय लागलेली, ही सेवा नाही केली तर करमत नाही, तसं आहे. मी कुठं प्रवासात जरी असेल तर मी स्वामींची सेवा करते, सारामृत पठण करते, तारक मंत्र म्हणते, परत महाराजांचा माळ जप करते. आपल्याला सेवा करायला काय किती वेळ लागणार आहे? असं तारक मंत्र म्हणला तर दहा मिनिटाच्या आत होत आहे. जर तुम्हाला पाठांत पाठ असलं तर दहा मिनिटसुद्धा लागत नाही. तसंच एक माळ जप करायला आपल्याला किती पाच मिनिट लागते स्वामींची सेवा करायला. असं माझं सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही स्वामी सेवेत जावा. स्वामी सेवेत जाऊन तुम्ही अनुभव स्वतः अनुभव घ्या. महाराज हे तुमचे अशक्यही शक्य करतील स्वामी. Shree swami samarth.